आणि आता बातमी आहे RutaAwhad यांच्या संदर्भात. ऋता आव्हाडकडून वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलं आणि या वादग्रस्त वक्तव्यानंतर तिच्यावर टीकास्त्र डागण्यात येत. अतिरेकी लादेनचं ऋता आव्हाडकडून कौतुक, तर ऋता जितेंद्र आव्हाडवर आता चौफेर टीका होतीये. टीकेनंतर ऋता आव्हाडची सारवासारव. ऋता जितेंद्र आव्हाडने डॉक्टर अब्दुल कलाम यांची अतिरेकी लादेनसोबत तुलना केली आणि त्यानंतर तिच्यावर चारही बाजूने टीकास्त्र डागण्यात येत आहे. ऋता जितेंद्र आव्हाड आता हिचं वादग्रस्त वक्तव्य समोर आलंय आणि वादग्रस्त वक्तव्यानंतर तिने सारवासारव केल्याचंही पाहायला मिळालंय.
OsamaBinLaden की बायोग्राफी पढ़ो. जिस तरह से एपीजे अब्दुल कलाम कलाम साहब बने, उसे उसी तरीके से OsamaBinLaden एक टेररिस्ट बना. लेकिन क्यों बना, क्यों बना? पैदा इसी तो नहीं था ना, तो समाज ने बनाया, वो चिढ़ के बनाए, लेकिन आखिर में क्या हुआ? वो बुरी हुआ.
संपूर्ण कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग त्यांनी चेक करावं आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सौ ऋताताई आव्हाड यांच्यावर दाखल करावा. भारतासारख्या देशामध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण, त्याचं उदाहरण येणाऱ्या पिढीसमोर देणं हा राष्ट्रद्रोह आहे आणि म्हणून राष्ट्रद्रोहाची तक्रार किंवा गुन्हा त्यांच्या विरुद्ध ठाणे पोलिसांनी केला पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे.
दरम्यान ऋता आव्हाडच्या वक्तव्याचा आमदार नितेश राणे आणि शिवसेना प्रवक्ता कृष्णा हेगडे यांनी चांगला समाचार घेतलाय, पाहुयात.
अब्दुल कलामजींबद्दल एक वेगळा आदर आमच्या देशातल्या जनतेचा आहे, देशातल्या नागरिकांचा आहे आणि त्यांची तुलना अशा पद्धतीने ओसामा बिन लादेन बरोबर करणं हे अब्दुल कलामजींचा फार मोठा अपमान आहे. अब्दुल कलाम एक राष्ट्रभक्त मुसलमान होते, ज्यांच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. म्हणून ज्यांनी पण त्यांची तुलना अब्दुल ओसामा बिन लादेन बरोबर केली असेल ना, तर त्यांनी जाहीर माफी मागावी.
हे लोक सगळे औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर आहेत, हिंदू विरोधी आहेत, पण आता तर ते जगाचा विरोधात बोलतात, जगात जे शांतता आहे त्याचा विरोधात बोलतात. ओसामा बिन लादेनसारखं एक मोस्ट वॉन्टेड टेररिस्टला तो समर्थन करतात आणि जे मेसेज ते लोकांना देतात देशाच्या विरोधात, जगाच्या विरोधात, याचा शिवसेना खंडन करते.
ऋता आव्हाडने केलेल्या वक्तव्याबाबत टीका झाल्यानंतर त्यांनी सारवासारव केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पाहूया त्या नेमक्या काय म्हणाल्यात.
एक म्हणजे की काय कोणाकोणाच्या आयुष्यामध्ये घडत असतं की ज्याने आपण आपलं व्यक्तिमत्व एकतर चांगलं घडवतो किंवा वाईट. एक्झॅक्टली मला त्यांना हेच सांगायचं होतं. तिकडे बसलेल्यांनी फक्त माझं ते एक वाक्य एडिट केलंय. मला कळत नाहीये की हल्ली what it is, म्हणजे आम्ही आमच्या मनातले विचार हे चॅनलचं कोण बसलंय हे बघून बोलायचं का समोरच्या ऑडियन्सला आम्हाला काही सांगायचं असतं ते सांगायचं.